संडे मसाला. आणि हलवायला सुरी, हलवायला सुरी, चालता नाही.
आता नाही.
ती जेव्हा आता थंड होईल तेव्हा तरी येईल ना वर, तेव्हा एक काढ. असे पाहिजे ना.
तुम्हाला इथे ठेवली इकडे मला.
हा.
कांदा.
हा कांदा मसाला. हा कांदा मसाला.
मटण.
हा तिखट मसाला.
खाटी पडलाय हो, खाली काय पडलाय?
किती टाकू?
ते सगळं टाक.
हा एवढाही टाकू?
हा, टाक.
तिखट होईल. हा गेला बर का.
सोडला.
सगळाच पडला.
ए, काही नाही का आणलं का मी तरी? मग पळी आणायला लागेल जरा.
नंतर थोडा येतो इथं आता दुसरा.
तो खाली पडलाय तिथे.
हा तरीवाला मसाला. आणि ह्या आता होईल जहरवणी.
कांदा मसाला टाकला ना?
हा, आता ह्या टाकला कांदा मसाला.
गिरवी टाक.
दरवा इथं खाली टाक. हा आपला पेस्ट मसाला.
खोबरा मसाला. खास होणार तीन नाही परत त्यांनी आलं दुपार संध्या रात्री नेलं आता.
काय काय?
6 वाजता पत्र दोन चार.
कुठून?
त्या लोकांनी राजवाडीची ती सरपंच.
कुठं? कुठं वरती?
हा.
देवा का?
हम्म.
भाऊ, ते मटण कुठे आहे?
मटण टाकलं इकडं.
कुत्रा आहे बाबा.
हा झाला गिरवी मसाला. आता याला आपण हलवून घेऊ.
त्याला दाखवला असं तो दिसला पाहिजे.
आणि मग ती माळ यार, माळ तरी काढ.
खास आचारी मागवलेला आहे.
उन्हातला नाही, चमचा नाही, सुरीना चालला.
बघ.
हे दाबा. हलवाय काय राहणार काय? मटण कसं खाणार?
चतुर्घे फोन पे.
आता ते कसा हलवायचा? असा हलवायचा सुरीना.
लयच बारीक केलं मला.
नाही, ती चटणी राहिली
हा. आता जाळ शिंगोटे कोण करायचा?
ती वजरी एका जागेवर आली, ती पांगवरे.
बोल ना, बोलून सांग.
सांगते तो.
आज आपण आलेलो आहे पोखरी येथील तनानळी इथे खास चुलीवरचं मटण बनवण्यासाठी. मटण बनवण्यासाठी उपस्थित सुरेश भालेराव, भाऊ कोळाप, Sandip Bendhari, नामदेव शिंगाडे यांची उपस्थिती.
आता याच्यात टाकायचा चिकन मसाला.
पुढील
नको ते युट्यूबला जा रे तू.
मस्त पैकी काम केला त्यांना.
नामदेव का ठेवू इकडं,
कवळी कवळीच टाकली. ह्याला म्हणला भारीच काम झाला तो आज.
त्याच्यावर ठेव डायरेक्ट.
म्हणला परत तुला कधी भेटला भेटल ना भेटल. आता नाही भेटत. नाही पण आटलं.
ते जेव्हा आता थंड होईल तेव्हा तरी येईल ना वर, तेव्हा एक काढ.
ते टू पीस काढ.
असे पाहिजे तुला
हा हा, ते टू पीस काढ बरं. हा, टू पीस काढ. मला बघू दे बरं आता टू पीस आहे. हे टू पीस.
रस्सा. आता तिखट होईल बरं का आटल्यावर. दोन बोटा रस्सा आटला आता. हा?
थोडा मीठ फेकलं ना तर मस्त वाटत.
आणि काय
असं वाटत जरा जरा.
पाणी मग तेवढे
वास येतोय का पण?
कधी कोणी जाऊ शिकारीला, दोन वाटा काढायचे. हो, घ्या इकडे. ते मी भरून देतो बाटली.
भरून दे.
हे बसले नाही, बरं दिसत.
हा, मग तेच ना.
बास भाय,
दिसतंय का? त्याच्यात
बास भाय, लोळ पोहाल मी त्याच्यामध्ये.
हा, वा वा वा, ते तुमचं कामच माझ्या पगार दोजा.
मेरे को
हे कोणाची रे?
हा, माझं आहे, माझं. म्हणजे आता मापाची तू
पियाला घे नाही तर मिस्टर.
रगला रसा.
रंगलाय ना? बस बस बाबा, बस बस.
बस नाही म्हणायचं.
अरे बस.
एकदाच घ्यायचं आणि खसकून खायचं.
दे इकडे दे. नको त्याचं कुळं उधरल्यावर.
उद्या साडू येईल मोठ्याल्या पोरांना घेऊन पार्टीला. बरं काय ना?
हा.
हे तुला मीठ नाही का?
तिकडे आहे रे.
आता मापात झालं.
थोडासा ना.
बर का, आता मटन मटन मस्त झालं.
बस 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 बस. बस काय? अरे नको नको, काय नको. नाही नाही, नको नाही नको, पैसे सातच दिवस. पैसे नाही, पैसे देणार नाही. म्हणजे एक खडा कमी आला आणि 50 रुपये कमी आहे, चालायचं नाही.
बरोबर जे पाहिजे ना. बस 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 बस.
असा कसा हो?
शिळीचा वाटत नाही बरं. हा, शिळीचा नाही वाटत मस्त.
हे टाका एक एक पळी परत.
हा. दे खसून जाऊ दे, खाऊ दे.
तुला ठेवा दे.
मला काय आधी.
नको रे.
तो खाईल रसा रसा.
मिसळ झाली का? थोडं मीठ.